हजारो वर्ष तपश्चर्या जेव्हा केली, जेव्हा त्यांचे डोळे उघडले, डोळ्यातून अश्रू पडले, त्या अश्रूपासून रुद्राक्षाची उत्पत्ती झाली. आणि रुद्राक्ष हे नेपाळमध्ये मिळतात. आणि बघा, संजय कचवे यांची इच्छा होती की बाबाजींनी रुद्राक्ष वाटप करावं. आणि योगायोगाने आम्ही कुंभमेळ्याला गेलेलो होतो. वडगाव गावातील सुद्धा भक्त होते. आणि कुंभमेळा केल्यानंतर आम्ही काशीला गेलो. काशीहून नेपाळमध्ये गेलो. नेपाळमध्ये काठमांडूमध्ये पशुपतीनाथांचं दर्शन घेऊन तिथं गुरु गोरक्षनाथांचं भव्य असं मंदिर आहे आणि तिथून हा रुद्राक्ष आपण आणलेला आहे. आणि रुद्राक्ष हा नेपाळलाच मिळतो. रुद्राक्षाचं महत्व खूप आहे. आधीपासून साधू संत आपल्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करत होते. रुद्राक्ष जवळ जरी असला एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. रुद्राक्ष घरात जरी ठेवला तरी सुद्धा शुभ असतो. गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केला तर खूपच शुभ असतो. रुद्राक्षाचं पाण्यात टाकून जर ते पाणी पिलं तर आपल्या शरीरातील जी बिमारी असते ती बिमारी सुद्धा जाते. का की हे शिवाचं अतिप्रिय वस्तू आहे. जसं माता पार्वतीची अश्रूपासून बेल वृक्षाची उत्पत्ती झाली आणि इथं बेलाचं सुद्धा झाड आहे. योगायोगाने भगवा महादेवाची सुद्धा कृपा आहे, माता पार्वतीची सुद्धा कृपा ह्या जागेवरती भूमीवरती आहे. संजय कचवे यांना आशीर्वाद देण्यासाठी सर्व साधू संत इथं उपस्थित झालेले आहे. रुद्राक्ष हा प्रत्येकाला मिळेल, पण जेव्हा तुम्ही जेवणाला बसणार, जेवणाला बसल्यानंतर प्रत्येकाच्या हातामध्ये रुद्राक्ष दिला जाईल. रुद्राक्ष जेवण करतानाच मिळेल. जेव्हा रुद्राक्ष तुम्ही हातात घेणार तेव्हा ओम नमः शिवायचं उच्चारण करून हातामध्ये रुद्राक्ष घ्यायचा. जेवण झाल्यानंतर तो रुद्राक्ष, पवित्र रुद्राक्ष तो आपल्या घरी घेऊन जायचा. ज्यांची इच्छा असेल त्यांनी गळ्यात धारण करा आणि नाहीतर देवाला ठेवा. लहान मुलांना जरी त्याचं पाणी पाजलं तरी सुद्धा स्मरणशक्ती ही स्ट्रॉंग होते, पॉवरफुल होते. कारण की रुद्राक्ष हा महादेवाची प्रिय वस्तू आहे. आणि आता ब्रह्म गायत्रीचं वर्णन करायचंय. ब्रह्म गायत्री म्हणजे काय? ब्रह्म गायत्री म्हणजे सर्व देवी देवतांचं नामस्मरण होतं. आज जसं शिवलिंग स्थापना झालेली आहे, गणेश देवताची स्थापना झालेली आहे, दत्त महाराजांची स्थापना झाली, नंदी महाराजांची स्थापना झालेली आहे. आणि आता नामस्मरणामध्ये सर्व देवी देवतांचं नामस्मरण करायचं आहे. ओम सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. ओम गुरुजी एक ओंकार तेरा आधार, तीन लोक में जय जयकार, गुरु गोरक्षनाथ जी करे विचार. ओम गुरुजी परब्रह्म ज्योति स्वरूप परम आद्यंत ज्ञान योगी आचार्य भगवान श्री शंभू जति गुरु गोरक्षनाथ जी के चरणों में ध्यान धर के जो सचिदानंद परमात्मा अपनी माया का गुणों का आश्रय लेकर अनंत रूपों को धारण कर लेते, जब रजगुण प्रधान है तब ब्रह्मा जी कहलाते, सृष्टि रचना करते हैं सत्वगुण प्रधान होते हैं तब विष्णु कहलाते, जगत का पालन करते तब भगवान तमोगुण प्रधान होते तब रुद्र कहलाते, सृष्टि का संहार करते तब भगवान भगवती के रूपों को धारण कर लेते, तब दुर्गा, अंबिका, चंडिका, कात्यायनी।